या ठिकाणी एवढंच मी सांगतोय, राजाभाऊंनी सांगितलं त्यांच्या भाषणामध्ये, आता अभिजित आबा काय बोलणार आहेत काय माहीत नाही, पण काही बोल ना, मी तुम्हाला एवढंच सांगतो की समाधान आवताडे असतील किंवा माझ्याबरोबरचे असणारे सगळी माणसं असतील, हे आम्ही काम करणाऱ्याच्या बरोबर शंभर टक्के राहू. आणि या ठिकाणी या भागाला, कारण समाधान आवताड्यांना काही कमी पडलं म्हणून समाधान आवताडे राजकारणामध्ये आले नाहीत, किंवा समाधान आवताड्याचा उद्योग कुठं बंद पडला आबा किंवा कुठं थांबलाय म्हणून समाधान आवताडे कधी राजकारणामध्ये आलेलं नाही. समाधान आवताडे राजकारणामध्ये आलेला आहे तो म्हणजे लोकांची सेवा करण्याकरता. आज मी माझा संसार बळकट केलेला आहे, माझा संसार बळकट करून मी आज या ठिकाणी तुमचा सर्वांचा संसार बळकट करण्यासाठी त्या ठिकाणी राजकारणामध्ये आलेलो आहे आणि ते ध्येय मी शंभर टक्के साध्य करतोय आणि या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा करणारच आहे. नक्कीच माझ्या अल्पावधीच्या पोटनिवडणुकीच्या कालावधीमध्ये सुद्धा जवळजवळ चार हजार कोटीची कामं, विकास कामं या मतदारसंघामध्ये आणून काम करण्याचं काम या ठिकाणी आतापर्यंतचा इतिहास आहे की एवढा हजारो कोटीचा निधी या मतदारसंघामध्ये कधीच आला नव्हता, न भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं हा निधी आलेला आहे. आणि भविष्यामध्ये या मतदारसंघ माझ्या मंगळवेढा आणि पंढरपूर मतदारसंघामध्ये पाणी, रस्ते, वीज, आज विजेचे सुद्धा जाळं एवढं मोठं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करतोय आपण की पुढच्या वीस वर्षापर्यंत त्या ठिकाणी विजेच्या समस्या आपल्याला जाणवणार जाणवणार नाहीत अशा पद्धतीचे सुद्धा आज या ठिकाणी विजेचं जाळं आपण तयार करतोय.